आपले शरीर निरोगी, हेल्दी ठेवण्यासाठी आपल्या शरीराला चांगल्या पोषणतत्वाची गरज असते. आपल्या शरीराचा पाया म्हणजे आपल्या शरीरात असणाऱ्या प्रत्येक पेशी. या पेशींचं व्यवस्थितरित्या पालनपोषण जर होत असेल तर आपल्याला शारीरिकरित्या किंवा मानसिकरित्या कोणत्याच अडचणी येत नाही. या पेशींचं पालनपोषण करण्यासाठी आपल्या आहारामध्ये किंवा आपल्या डाएटमध्ये जीवनसत्व योग्यरित्या असणं गरजेचं असतं, म्हणजेच विटॅमिन्स. आपल्या जेवणामध्ये प्रोटीन मुबलक प्रमाणात असणं गरजेचं असतं, कार्बोदके आपल्या जेवणात असणं गरजेचं असतं, मिनरल्स खनिज योग्य प्रमाणात असणं गरजेचं असतं. एकंदरीत बॅलन्स डाएट आपल्या आहारात असणं फार गरजेचं असतं जर मानसिक आणि शारीरिकरित्या तुम्हाला हेल्दी राहायचं असेल तर. आज आपण बघणार आहोत की विटॅमिन बी ट्वेल्व याची कमतरता आपल्या शरीरात झाल्यानंतर कोणत्या प्रकारची लक्षणं दिसतात, स्पेशली मेंदूवर त्याचा काय परिणाम होतो, मेंदूमध्ये कोणते बदल होतात आणि आपल्याला कोणत्या गंभीर समस्या निर्माण होऊ शकतात, हे सगळं आज आपण बघणार आहोत. नमस्कार, मी डॉक्टर आशा, तुमच्या सगळ्यांचं परत एकदा स्वागत आहे. विटॅमिन बी ट्वेल्व एक वॉटर सोल्युबल विटॅमिन आहे. आपल्या शरीरात डी एन एची निर्मिती करण्यासाठी ॲक्टिव्ह को फॅक्टर म्हणून विटॅमिन बी ट्वेल्वचा वापर केला जातो किंवा डी एन ए सिंथेसिस हे विटॅमिन बी ट्वेल्वमुळे होतं. दुसरं म्हणजे की आपल्या रक्तातील तांबड्या पेशींची निर्मिती करण्यासाठी विटॅमिन बी ट्वेल्वचा खूप महत्त्वाचा रोल असतो. आपल्या ज्या नर्व्ज असतात, म्हणजे आपल्या ज्या नसा असतात, त्यांच्याभोवती जे प्रोटेक्टिव्ह कवर असतं ते म्हणजे मायलिन शीथ. हे मायलिन शीथची निर्मिती करण्यासाठी विटॅमिन बी ट्वेल्वचा अतिशय महत्त्वाचा रोल असतो. विटॅमिन बी ट्वेल्वची डेफिशियन्सी झाली तर आपल्या मेंदूवर त्याचा कोणता परिणाम होतो ते बघू. Sub acute combined degeneration of spinal cord. याच्यामध्ये काय होतं, आपले जे स्पायनल कॉर्ड असतं, पाठी पाठीचा जो कणा असतो त्याच्यामधून जर स्पायनल कॉर्ड जातो, त्या स्पायनल कॉर्डमध्ये ज्या असणाऱ्या नर्व्ज त्यांचं डिजनरेशन व्हायला लागतं, त्यांचं मायलिन शीट नष्ट व्हायला लागतं किंवा डिजनरेट होतं आणि त्याप्रमाणे आपल्याला लक्षणं दिसायला लागतात. ज्यावेळेस स्पायनल कॉर्डच्या पोस्टेरियर कॉलममध्ये जर ही समस्या उद्भवली, डिजनरेशन झालं तर दिसणारी लक्षणं वेगळी असतात. पिरॅमिडल ट्रॅकमध्ये जर डिजनरेशन झालं तर त्याची लक्षणं वेगळी असतात. आता आपण पोस्टेरियर कॉलममध्ये जर डिजनरेशन झालं तर कोणत्या प्रकारची लक्षणं दिसतात ते बघू. एक तर ज्यावेळेस तुम्ही पेशंटला डोळे बंद करून उभं राहायला सांगतास त्यावेळेस पेशंटचा तोल एका साईडला जाऊ शकतो, डगमगल्यासारखं त्याला वाटतं, इम्बॅलन्स झाल्यासारखं वाटतं, त्याला डोळे बंद करून चालता येत नाही. हे पोस्टेरियर कॉलममध्ये जर स्पायनल कॉर्डचं डिजनरेशन झालं असेल तर अशा प्रकारचं लक्षणं दिसतं. पोझिशन त्यांना सेन्स करता येत नाही, डगमगल्यासारखं होणं हे एक महत्त्वाचं लक्षण आहे. दुसरं म्हणजे पिरॅमिडल ट्रॅक्टमध्ये जर डिजनरेशन झालं असेल तर दिसणारी लक्षणं म्हणजे हातापायांना मुंग्या येणं, हातापायांमध्ये कडकपणा येणं, हात पाय कमजोर झाल्यासारखे वाटणं, अशक्तपणा जाणवणं, मस्क्युलर विकनेस तिथे डेव्हलप होणं किंवा त्या पायाची किंवा हाताची ताकद कमी झाल्यासारखं वाटणं, एकदम असे कडक दगडासारखे झाल्यासारखे वाटणं किंवा तुमच्या हातापायांच्या मुंग्या ज्या ज्या असतात ते सुया टोचल्यासारखं किंवा पिना टोचल्यासारखं सेन्सेशन होणं, हातपाय गरम पडणं, अशी काही लक्षणं जर दिसत असतील तर ही लक्षणं आहेत तुमच्या पिरॅमिडल ट्रॅक्टमध्ये स्पायनल कॉर्डचं डिजनरेशन झालं असेल तर. दुसरी एक कंडिशन निर्माण होते ती म्हणजे पॅरेस्थेशिया. पॅरेस्थेशियामध्ये काय होतं, तुमच्या हातापायांना मुंग्या तर येतातच पण तिथे बधीरपणा वाढतो, नमनेस वाढतो, हातापायांची जळजळ, आग होते. पायांपासून ह्या मुंग्या तुम्हाला जाणवत असेल किंवा टिंगलिंग, नमनेस हे सेन्सेशन तुम्हाला जाणवत असेल आणि हळूहळू ते तुमच्या हातांपर्यंत किंवा नाभीपर्यंत जर येत असेल तर तिथे पॉलिन्युरोपॅथी डेव्हलप होऊ शकते. तिसरी कंडिशन म्हणजे आपली जी दृष्टी आहे, आपली जी नजर आहे ती कमजोर होऊ शकते. तुमची दृष्टी परमनंट डॅमेजसुद्धा होऊ शकते जर तुम्ही वेळामध्ये व्हिटॅमिन बी ट्वेल्वचं सप्लिमेंट किंवा इंजेक्शन घेतलं नाही तर तर आपल्या दृष्टीवर पण ह्याचा व्हिटॅमिन बी ट्वेल्वच्या कमतरतेचा भयंकर परिणाम दिसून येतो. धुरकट दिसायला लागतं, अंधुक दिसायला लागतं आणि जर नाही त्याचा उपचार घेतला तर आपल्याला परमनंट व्हिजन लॉससुद्धा होऊ शकते. आता चौथी महत्त्वाची कंडिशन म्हणजे ती सायकोलॉजिकल कंडिशन निर्माण होते. त्याच्यामध्ये आपले कॉग्नेटिव्ह फंक्शन हॅम्पर होतात किंवा त्याच्यावर त्याचा महत्त्वाचा परिणाम असा दिसून येतो की जी तुमची स्मरणशक्ती असते, विचार करण्याची जी ताकद असते किंवा जे आकलन किंवा जे आपण ग्रास्पिंग म्हणतो, ओरिएंटेशन म्हणतो, आपण डिसिजन मेकिंग पॉवर जी म्हणूयात किंवा आपले जे दे रुटीनमध्ये जे आपण कामं करतो, जे डेली रुटीनमध्ये आपण डिसिजन घेतो, आपले प्रॉब्लेम सॉल्व करत असतो, ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या कॉग्नेटिव्ह फंक्शनमध्ये येतात. ज्यावेळेस व्हिटॅमिन बी ट्वेल्वची कमतरता होते तर आपलं कॉग्नेटिव्ह फंक्शन हॅम्पर होतं आणि आपल्याला डेली रुटीनच्या कामामध्ये अडचणी निर्माण होतात. आपल्याला साध्या साध्या गोष्टी अवघड वाटायला लागतात, आपल्याला प्रॉब्लेम क्रिएट जास्त प्रकारे वाटतात झालेले किंवा आपल्याला ते सॉल्व करता येत नाही, आपल्याला डिसिजन घेता येत नाही किंवा आपल्याला आठवत नाही काय झालं होतं, आपण कशासाठी म्हणजे या रूममध्ये आलो होतो, इथे काय ठेवलं होतं. छोट्या मोठ्या गोष्टी विसरणं किंवा न आठवणं या गोष्टी वाढत जातात आणि आपण त्याच्याकडे जर दुर्लक्ष केलं तर त्याचे गंभीर परिणाम होऊ शकतात. दुसरं म्हणजे की आता पुढे जाऊन काय होतं, काही पेशंट डिप्रेशनमध्ये जातात. डिप्रेशनमध्ये गेल्यानंतर त्यांना नैराश्य आल्यासारखं, एकटेपणा वाटणं, सोशल ॲक्टिव्हिटीपासून ते दूर राहतात, माणसांमध्ये जात नाही, एकटे एकटे राहायला लागतात, स्वतःचं विश्व तयार करतात.
ज्या गोष्टी अस्तित्वात नसतात त्या गोष्टी त्या त्यांना इमॅजिन करून त्या गोष्टींमध्ये स्वतःचं जग तयार करून त्याच्यामध्ये ते राहायला लागतात किंवा त्यांना भास व्हायला लागतात, हॅल्युसिनेशन व्हायला लागतं. आणखी महत्त्वाचं लक्षण दिसतं ते म्हणजे की ज्या वेळेस तुम्ही मान खाली वाकवता त्यावेळेस तुमच्या मानेमध्ये अचानक शार्प टाईपचं पेन तुम्हाला जाणवतं, तेच पेन तुम्हाला माकड हाडापर्यंत जाणवतं किंवा तुम्हाला इलेक्ट्रिकल करंट आल्यासारखा वाटतो हातामध्ये किंवा पायांच्या तळव्यांपर्यंत तुम्हाला इलेक्ट्रिकल करंट गेल्यासारखा वाटतो. हे एक लक्षण आहे, त्याला मेडिकल लँग्वेजमध्ये हर्मिट साईन असं म्हटलं जातं. तुम्ही तुमच्या घरी स्वतःचं हे तपासून बघा, मान वाकवली की तुम्हाला इथे कळा तर येत नाही ना, हातापर्यंत किंवा पायांपर्यंत माकड हाडापर्यंत तुमच्या त्या वेदना जात नाही ना, हे तुम्ही स्वतःहून चेक करू शकता. जर तुम्हाला असं काही जाणवत असेल तर त्वरित डॉक्टरांचा सल्ला घेऊन विटॅमिन बी ट्वेल्वची तपासणी करून घ्या. दुसरा महत्त्वाचं साईन आपल्याला जे दिसतं ते म्हणजे ज्या आपल्या हातांचे हे नकल्स असतात, हे नकल्स जे उंचवटे दिसतात त्याच्यामध्ये डार्क पिगमेंटेशन झालेलं दिसतं. डार्क पिगमेंटेशन म्हणजे काय होतं, ते काळवंडले जातात आणि असे खरबडीत दिसतात. तर त्या नकल्सवर हे dark pigmentation specially vitamin B ट्वेल्वची ज्या लोकांना कमतरता असते त्यांच्यामध्ये नक्कीच बघायला मिळतं. इमेजमध्ये मी तुम्हाला दाखवतेच. तर असं हायपर पिगमेंटेड, डार्क पिगमेंटेड हे नकल्स आपल्याला दिस बघायला मिळतात. आणखी महत्त्वाचं दिसतं ते म्हणजे या पेशंटची जीभ, ज्यांची विटॅमिन बी ट्वेल्वची मात्रा खूप कमी आहे यांची जीभ चिकणी म्हणजे तुकतुकीत, सोलन म्हणजे सुजल्यासारखी वाटते, त्याला लाल लालसर जीभ दिसते ती आणि त्याच्यामध्ये अल्सर किंवा जखमा झाल्यासारख्या वाटतात. चिकणी, जाड, मोठी जीभ, सोलन जीभ असेल तर हे सुद्धा एक विटॅमिन बी ट्वेल्वची कमतरतेचं लक्षण असतं. त्याला मेडिकल लँग्वेजमध्ये ग्लॉसायटिस असं म्हणतात. आणखी महत्त्वाची कंडिशन दिसते ती म्हणजे ॲनिमिया. ॲनिमिया म्हणजे काय होतं, तुमच्या रक्तातील ज्या तांबड्या पेशी असतात त्यांची साईज मोठ्या प्रमाणात वाढलेली बघायला मिळते, त्याला आपण मेगालोब्लास्टिक ॲनिमिया म्हणतो. आर बी सीचं जे प्रोडक्शन असतं, तांबड्या पेशींचं जे निर्मिती असते ती कमी प्रमाणात होते आणि आपल्याला हिमोग्लोबिनची मात्रा आपल्या शरीरातील कमी होते आणि आपल्याला ॲनिमियाची लक्षणं दिसतात, जसं की हातापायांना गोळे येणं, डोकं दुखणं, विसरभोळेपणा अशी जी लक्षणं दिसतात, थकवा येणं, गळून गेल्यासारखं वाटणं, केस गळणं, नखांची व्यवस्थित वाढ न होणं, धडधड होणं, धाप लागणं, भीती वाटणं, ह्या सगळ्या गोष्टी ज्या दिसतात आपल्याला त्या ॲनिमियामुळे, रक्तामध्ये हिमोग्लोबिनची मात्रा कमी झाल्यामुळे दिसतात. आणि आणखी एक महत्त्वाचं पण अनकॉमन आहे, रेअरली ते होऊ शकतं, जर विटॅमिन बी ट्वेल्वची मात्रा तुमची अतिशय प्रमाणात कमी झाली असेल तर काही पेशंट कोम्यामध्ये सुद्धा जाऊ शकतात. कोमा कोमामध्ये गेल्यानंतर अशा पेशंटला जर तुम्ही इंजेक्शन दिले, इंजेक्शनचा कोर्स त्यांना जर दिला तर हे पेशंट कोम्यामधून सुद्धा बाहेर येऊ शकतात.
सांगायचा मुद्दा असा की व्हिटॅमिन बी ट्वेल्वची डेफिशियन्सी झाली तर त्याला आपण रिव्हर्स करू शकतो, प्रिव्हेंट करू शकतो, त्याचं परमनंट डॅमेज होण्यापासून आपण वाचवू शकतो. जर वेळेमध्ये तुम्ही व्हिटॅमिन बी ट्वेल्वची मात्रा चेक केली, त्याचं सप्लिमेंट घेतलं, इंजेक्शन घेतली तर हे परमनंट डॅमेज होण्यापासून आपण नक्कीच वाचू शकतो. रिवर्ट ह्या कंडिशन होतात किंवा या प्रिव्हेंट पण होऊ शकतात. म्हणून तुम्ही व्हेजिटेरियन असाल, तुमचं वय पन्नास साठीच्या पुढे असेल आणि तुम्हाला अशी काही थोडीफार हातापायांना मुंग्या येणं, सुई टोचल्यासारखं वाटणं, चक्कर येणं, म्हणजे डगमगल्यासारखं वाटणं, तुमचं हिमोग्लोबिन जर त्याबरोबर कमी असेल तर तुम्ही व्हिटॅमिन बी ट्वेल्वची म्हणजे लेवल चेक करून घ्या रक्तामध्ये आणि सप्लिमेंट डॉक्टरांच्या सल्ल्याने घ्या. आता महत्त्वाचं आणखी एक तुम्हाला सांगायचं म्हणजे व्हिटॅमिन बी ट्वेल्व हे होमोसिस्टीनला कंट्रोल करण्यासाठी अतिशय मदत करतो. आता हे होमोसिस्टीन काय आहे? होमोसिस्टीन असा एक पदार्थ आहे जो आपल्या रक्तामध्ये घट्टपणा म्हणजे रक्त घट्ट करण्याचं काम करतं आणि रक्त घट्ट झालं, क्लॉटिंग जास्त प्रमाणात झालं तर आपल्या शिरा ह्या ब्लॉक होऊ शकतात. रक्तवाहिन्या ब्लॉक झाल्या की आपल्याला काय होऊ शकतं, मेंदूला रक्तपुरवठा नाही मिळाला तर तुम्हाला लकवा, स्ट्रोक, पॅरालिसिसचा अटॅक येऊ शकतो. तसेच तुम्हाला हृदयाला रक्तपुरवठा नाही मिळाला तर हार्ट अटॅक किंवा हृदयविकाराचा झटका येऊ शकतो. तर ह्या होमोसिस्टीनला कंट्रोल करण्यासाठी हे व्हिटॅमिन बी ट्वेल्व अतिशय मदत करतं. व्हिटॅमिन बी ट्वेल्वची कमतरता होण्यामागची कारणं काय आहेत ते थोडक्यात बघूयात. तसं बघितलं तर व्हिटॅमिन बी ट्वेल्व हे आपल्या लिव्हरमध्ये तीन वर्षांपर्यंत स्टोअर करून ठेवलं जातं. म्हणजे आपल्या डाएटमध्ये जरी तुम्ही तीन चार महिने व्हिटॅमिन बी ट्वेल्व चं म्हणजे आहार नाही घेतला किंवा कमतरता झाली तर लगेच तुम्हाला लक्षणं दिसणार नाही. पण काही अशा कंडिशन आहेत त्या कंडिशनमुळे तुम्हाला व्हिटॅमिन बी ट्वेल्वची कमतरता भासू शकते. तर त्या कंडिशन एक बघूयात. ज्यावेळेस तुमचं छोटं आतडं असतं, स्मॉल इंटेस्टाईन असतं, त्या स्मॉल इंटेस्टाईनला जर सूज आलेली असेल, टर्मिनल इलियम जो छोट्या आतड्यांचा भाग आहे त्याला जर सूज आलेली असेल, त्याला आपण म्हणतो की इन्फ्लमेटरी बावेल डिसीज. या कंडिशनमध्ये आपलं व्हिटॅमिन बी ट्वेल्व पुढे ढकललं जात नाही किंवा ते व्यवस्थितरित्या ॲब्सॉर्ब केलं जात नाही आणि त्यामुळे तुम्हाला व्हिटॅमिन बी ट्वेल्वची कमतरता होऊ शकते. आणखी एक महत्त्वाची कंडिशन दिसते म्हणजे आपल्या स्टमकच्या ज्या परायटल सेल असतात त्यांच्या अगेन्स्ट अँटीबॉडीज तयार होतात. तर ह्या अँटीबॉडीज मोस्टली ऑटोइम्युन डिसीजमध्ये म्हणजे आपल्या शरीरातील रोगप्रतिकारशक्ती आपल्याच अगेन्स्ट लढायला लागते किंवा फाईट करायला लागते, त्यावेळेस आपल्या स्टमकमधल्या ज्या परायटल सेल असतात त्यांच्यामध्ये जे इंट्रेन्सिक फॅक्टर असतात त्याची मात्रा कमी होते किंवा ते नष्ट केले जातात. तर हे इंट्रेन्सिक फॅक्टर काय करतात, आपल्या व्हिटॅमिन बी ट्वेल्वला स्टमकपासून छोट्या आतड्यांपर्यंत पोहोचवण्याचं काम करत असतात. जर इंट्रेन्सिक फॅक्टर नसतील तर हे व्हिटॅमिन बी ट्वेल्व स्टमकमध्येच राहील, छोट्या आतड्यांपर्यंत येणार नाही.
तिसरं महत्त्वाचं म्हणजे की तुमच्या छोट्या आतड्यांची किंवा स्मॉल इंटेस्टाईनची कुठल्या कारणास्तव जर सर्जरी झाली असेल तर त्यामुळे सुद्धा तुम्हाला विटॅमिन बी ट्वेल्वची कमतरता होऊ शकते. नाही. दुसरी महत्त्वाची कंडिशन म्हणजे असे काही मेडिसिन आहेत, आजार आहेत, त्याच्यामध्ये वापरली जाणारी औषधं, त्यामुळे सुद्धा विटॅमिन बी ट्वेल्वची कमतरता होऊ शकते. ते म्हणजे की आपण डायबेटीससाठी वापरलं जाणारं मेटफॉर्मिन किंवा झटक्यासाठी एपिलेप्सीसाठी वापरलं जाणारं अँटी कन्व्हल्जन जे ड्रग्स असतात त्याच्यामुळे सुद्धा विटॅमिन बी ट्वेल्वची कमतरता होऊ शकते. तिसरं म्हणजे गाऊटमध्ये जो संधिवाताचा एक प्रकार आहे, गाऊटमध्ये वापरली जाणारी औषधं, मलेरियामध्ये वापरली जाणारी औषधं किंवा ॲसिडिटी किंवा तुम्हाला जे पेप्टिक अल्सर डिसीज आहे त्याच्यामध्ये जी पी पी आय एजंट म्हणजे जे प्रोटॉन पंप इनिबिटर नावाची जी औषधं असतात ती वापरली जातात, त्यामुळे सुद्धा तुमचं विटॅमिन बी ट्वेल्व पूर्णतः ॲब्सॉर्ब केलं जात नाही किंवा त्याचं कमतरता आपल्या शरीरात दिसू शकते. तर ह्या सगळ्या कंडिशनमध्ये आपल्या शरीरामध्ये विटॅमिन बी ट्वेल्व कमी होऊ शकतो. तुम्हाला कसा हा व्हिडिओ वाटला नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा आणि विटॅमिन बी ट्वेल्वबद्दल आणखी काही प्रश्न असतील तर नक्कीच मला सांगा. आपण असेच विटॅमिन बी ट्वेल्वबद्दल नक्कीच बोलू पुढच्या पार्टमध्ये. काळजी घ्या, आनंदी राहा आणि सतर्क राहा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Take care, bye.